नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेचा जो काही सोळावा हप्ता आहे हा सोळावा हप्ता फेब्रुवारी महिन्यातील शेवटच्या आठवड्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे, म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. आणि विशेष मोहिमेअंतर्गत एकवीस फेब्रुवारीपर्यंत ज्या काही शेतकरी बांधवांची e kyc बाकी आहे, म्हणजेच त्यांनी e kyc केलेली नाहीये, अशा शेतकरी बांधवांना e kyc करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. आणि विशेष मोहिमेअंतर्गतच सी एस सी वेलींसाठी म्हणजेच सी एस सी चालकांसाठी पंचवीस हजार रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत इथे सरकारकडून बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, एकवीस फेब्रुवारीपर्यंत e kyc पूर्ण करा, पीएम किसानचा हप्ता होणार जमा. इथे पाहू शकता, केंद्र शासन पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तसेच पीएम किसान योजनेचा लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांनाच राज्याचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे. दोन्ही योजनांच्या लाभासाठी e kyc प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. यासाठी एकवीस फेब्रुवारीपर्यंत गाव पातळीवर संपुक्ता विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. इथे पाहू शकता तुम्ही, हे, हे जे काही हिंगोली जिल्हा आहे हा हिंगोली जिल्ह्याची इथे अपडेट देण्यात आलेली आहे. जिल्ह्यात एक लाख शहात्तर हजार पाचशे एकोणीस शेतकऱ्यांनी योजनेचे निकष पूर्ण केले आहेत. यातील दोन हजार तीनशे एकोणतीस लाभार्थ्यांची e kyc करणे बाकी आहे. तसेच एक हजार एकतीस भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे व दोन हजार एकशे सात आधार बँकेशी संलग्न करणे बाकी आहे. केंद्र शासन योजनेचा सोळावा हप्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तसेच पीएम किसान योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा होईल. त्यामुळे जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांनी दोन्ही योजनांच्या लाभासाठी एकवीस फेब्रुवारीपर्यंत आवश्यक बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे. यासाठी सामायिक सुविधा केंद्रामार्फत अथवा ग्रामस्तरीय नोडल अधिकारी आदीमार्फत e kyc प्रमाणीसाठी बारा ते एकवीस फेब्रुवारी या कालावधीत गाव पातळीवर देशव्यापी संपृक्तता विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. यात e kyc प्रमाणीकरण बाकी असलेल्या शेतकऱ्यांना e kyc पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे.
आणि इथे पाहू शकता तुम्ही, अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी अथवा तालुका कृषी अधिकारी व सामायिक सुविधा केंद्र यांच्याशी संपर्क करा असे हे आवाहन सुद्धा इथे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवराज घोरपडे यांनी केले आहे. इथे तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी e kyc प्रमाणीकरण आवश्यक आहे. e kyc पूर्ण करण्यासाठी जवळच्या common service centre C S C वर जाऊन e kyc करून घ्यावी असे आवाहन हिंगोली जिल्ह्याचे C S C D M म्हणजेच C S C जिल्हा व्यवस्थापक गजानन काळे यांनी इथे केलेले आहे. आणि इथे पाहू शकता e kyc तीन पर्याय इथे उपलब्ध आहे, म्हणजेच e kyc करण्यासाठी तीन पर्याय देखील इथे उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी स्वतःची e kyc प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील ओ टी पी, सामायिक सुविधा केंद्र, P M Kisan fame authentication app या सुविधांपैकी कोणत्याही एका सुविधेचा वापर करता येणार आहे. आणि इथे महत्त्वाचा पॉईंट पाहूयात मित्रांनो, जे काही बक्षीस रक्कम आहे ते आपण पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकता complete e K Y C of registered farmer. इथे पाहू शकता जे काही पहिलं बक्षीस आहे हे पंचवीस हजार रुपये इथे मिळणार आहे. आणि हे पंचवीस हजार रुपये बक्षीस जे काही बेस्ट वेली आहे म्हणजेच उत्कृष्ट वेली आहे, ज्यांनी जास्तीत जास्त इथे e kyc केलेले आहेत त्यांना हे पंचवीस हजार रुपये पहिले बक्षीस मिळणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता त्यानंतर जे काही बक्षीस आहे ते दहा हजार रुपये आहे. आणि हे दहा हजार रुपये बक्षीस जे काही टॉप पाच वेली आहेत म्हणजेच जे काही टॉप पाच सी एस सी धारक आहेत, जे काही चालक आहेत त्यांना हे दहा हजार रुपये बक्षीस मिळणार आहे. त्यानंतरचं बक्षीस तुम्ही इथे पाहू शकता जे की पाच हजार रुपये आहे. हे पाच हजार रुपये बक्षीस नेक्स्ट टॉप दहा वेलीज म्हणजेच नेक्स्ट टॉप टेन वेलीज म्हणजे जे काही त्यानंतरचे सर्व उत्कृष्ट दहा वेली आहेत, दहा सी एस सी धारक आहेत त्यांना हे पाच हजार रुपये बक्षीस मिळणार आहे. आणि त्यानंतरचं बक्षीस तुम्ही इथे खाली पाहू शकता दोन हजार रुपये आहे. हे बक्षीस नेक्स्ट टॉप वीस वेली म्हणजे जे काही त्यानंतरचे जे काही वीस उत्कृष्ट वेली आहेत त्यांना हे दोन हजार रुपये बक्षीस मिळणार आहे. आणि खाली इथे पाहू शकता तुम्ही जर e kyc केलेली आहे त्यानंतरचं पण इथे खाली दिलेले आहे ते पाहू शकता. इथे बाकीचे जे काही सी एस सी वेली आहेत त्यांनी चांगलं काम केलेले आहे, त्यांनी चांगल्या e kyc केलेली आहे, त्यांना कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाकडून प्रशस्तीपत्र इथे दिले जाणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर C S C I D असेल, तुम्ही जर सी एस सी धारक म्हणजे सी एस सी चालक असताल तर आत्ताच कामाला लागा आणि भरपूर अशा जे काही ज्या शेतकरी बांधवांची e kyc बाकी आहे त्यांची e kyc करून तुम्ही इथे मोठं बक्षीस, मोठी रक्कम इथे तुम्ही मिळवू शकता.